भडगाव तालुक्यातील कजगाव येथे ग्रामपंचायतच्या वतीने तेराशे झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. कजगावचे लोकनियुक्त सरपंच रघुनाथ महाजन व ग्रामसेवक नारायण महाजन, ग्रामपंचायत सदस्य व मान्यवरांच्या हस्ते विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. कजगाव येथील सरकारी दवाखाना, उर्दू शाळा, पाचपावली मातानगर, शंकरनगर मार्केट एरिया, मुस्लिम शादी हॉल अशा विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण करणे आज महत्त्वाचे असून त्या वृक्षांचे संगोपन करण्याचे देखील त्याहून महत्त्वाचे असल्याचे यावेळी शिवसेना भडगाव तालुका संघटक अनिल महाजन यांनी उपस्थित नागरिकांना सांगितले. गावातील प्रत्येक व्यक्तीने एका झाडाचे संगोपन जबाबदारीने करावे असे आवाहन कजगाव ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले आहे.
आपल्या ग्रामपंचायतमार्फत गावामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये जे ग्रामस्थांच्या घरासमोर जे मोकळी जागा आहे त्या जागेमध्ये ग्रामपंचायत वृक्षारोपण करते आणि रोपवाटिकेकडून हजार झाडं आणलेले आणि ग्रामपंचायतने एक दोनशे झाडं परत आणले, असे बाराशे झाडं गावामध्ये लागवडीचा कार्यक्रम सुरू आहे.
गेल्या वर्षी जो तापमान होता या तापमानानं जवळपास टेम्परेचर चौवेचाळीस पंचेचाळीसच्या वरती गेला. प्रत्येक गावात जर स- प- प्रत्येकाने जर झाडं लावण्याचा उपक्रम राबवला तर हा टेम्परेचर कमी होण्यात प्रमाण होईल. आम्ही आज कजगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं जवळपास बाराशे झाडं लावत आहे, तरी सर्वांनी झाडं जगवा ही सगळ्यांना विनंती आहे.